दहावीच्या परीक्षेला शुक्रवारपासून सुरुवात होणार आहे. सतरा मार्चला शेवटचा पेपर असणार आहे. यंदा कॉपीमुक्त परीक्षेच्या कडक नियोजनामुळे बारावीच्या परीक्षेमध्ये नियोजनाचा सकारात्मक परिणाम दिसून येतोय. त्याचप्रमाणे दहावीच्या परीक्षा सुद्धा चांगल्या वातावरणात पूर्ण होण्यासाठी जिल्हा, तालुका परीक्षण केंद्र, परीक्षा केंद्र आणि शाळा स्तरावरील नियोजन काटेकोरपणे पूर्ण करण्याच्या सूचना विभागीय मंडळाने दिल्या आहेत.
विभागातून यंदा दहावीच्या परीक्षेला दोन हजार सातशे सदोतीस शाळांमधून एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार सातशे सत्याहत्तर विद्यार्थी प्रविष्ट झाले. दहावीच्या परीक्षेसाठी सहाशे चौवेचाळीस परीक्षा केंद्र असून चौसष्ट परीक्षा केंद्रांची निवड करण्यात आली. परीक्षा आयोजनामध्ये कोणत्याही प्रकारची त्रुटी राहू नये आणि गैरप्रकारमुक्त परीक्षा होण्यासाठी विभागीय मंडळ सरसावले आहे. विभागीय मंडळातर्फे प्राचार्य, डाएट, जिल्हा शिक्षण अधिकारी, प्राथमिक माध्यमिक योजना गट शिक्षणाधिकारी, परिरक्षक, केंद्र संचालक आणि माध्यमिक उच्च माध्यमिक शाळांचे प्राचार्य आणि मुख्याध्यापक यांची ऑनलाईन पद्धतीने दहावी परीक्षेच्या पूर्वतयारीचा आढावा घेतला. दहावीच्या परीक्षा सुद्धा चांगल्या वातावरणात पूर्ण होण्यासाठी जिल्हा तालुका परीक्षण केंद्र, परीक्षा केंद्र आणि शाळास्तरीय नियोजन काटेकोरपणे पूर्ण करण्याच्या सूचना विभागीय मंडळाने दिल्या आहेत.